येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही अठरा gauge G I section material वापरून आणि ऐंशी मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
नवरात्र उत्सवानिमित्त सातपूर पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक संपन्न. सातपूर शहरात अंतर्गत जातीय सलोखा उत्तम आहे, म्हणून सातपूर शहराला जातीय सलोखा जोपासणारे शहर म्हणून ओळखलं जातं. शारदीय नवरात्र उत्सव अगदी दोन दिवसावर येऊन ठेपलाय. या काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी सोमवारी सातपूर पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक बोलावण्यात आली. यावेळी नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करा, महिला सुरक्षिततेबाबत नवरात्र उत्सवात स्वयंसेवकांची नेमणूक करा, गरबा रास दरम्यान महिलांची छेडछाडीचे प्रकार घडतात याबाबत खबरदारी बाळगा, नवरात्र उत्सव आनंदाने साजरा करा, मात्र आपल्या घरातील व्यक्ती यांनी घरी थांबणं गरजेचं आहे, अशा प्रकारच्या सूचना पोलीस विभागाकडून देण्यात आल्या. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी अधिक माहिती दिली.
सदर उत्सव करण्यासाठी जे काही नियम आहेत त्याचं त्याबाबत त्या सूचना आणि त्या गोष्टी अवगत करण्यासाठी मीटिंग बोलावण्यात आली होती. त्याप्रमाणे सर्व मंडळांना सूचना दिलेल्या आहेत. महिला सुरक्षा, लहान मुलांची सुरक्षा, त्या ठिकाणी येणारे नागरिक, उत्सव साजरा करण्यासाठी येणारे सगळे सगळेजण यांची सुरक्षा महत्त्वाची असून आणि प्रत्येकानं आनंदाने उत्सव साजरा केला आहे यासाठी काय दक्षता घ्यायला पाहिजे, सुरक्षेच्या काय काय उपाययोजना करायला पाहिजे त्याबाबत सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि सदरचा उत्सव हा शांततेत पार पडेल यासाठी प्रत्येकाने प्रयत्नशील असायला पाहिजे. आमचं पोलिसांचं सहकार्य नेहमीच असो, पोलिसांची देखरेख ही सर्वांच्यावरच असेल आणि त्याबाबत आम्ही सर्वांना आवाहन करण्यात आलेले आहे की आपलेही सर्वांचं सहकार्य असायला हवे, ज्यानुसार की सदरचा उत्सव शांततेत पार पडेल.
यावेळी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्यासह पोलीस कर्मचारी मंडळाचे सदस्य उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण.